जलसंधारणाचं काम सुरू झालं तेव्हा गावाचं माळरान ओसाड होतं. पाहावं तिथे खडक आणि उजाड डोंगर. याच माळरानाला हिरवगार करण्यासाठी सरकारी योजना वापरली गेली. इथेच माथ्यापासून पायथ्यापर्यंत काम सुरू झालं. बरोबर गावातले लोक होते आणि लोकांचे श्रमही.
लोकांच्या सहभागातून पाण्याची साठवणूक आणि त्याचं समान वाटप करण्यात आलं. त्यासाठी गावातल्या लोकांनीच स्वतःसाठी नियम करून घेतले.
बोरवेलचं पाणी शेतीसाठी घ्यायचं नाही तर फक्त पिण्यासाठी वापरायचं.
ऊस आणि केळीसारखी जास्त पाण्याची पिकं घ्यायची नाही, फक्त जनावरांचा चारा म्हणून अर्धा एकर ऊसाला परवानगी, अन्यथा नाही. भाजीपाला आणि ठिबक आणि स्प्रिंकलरचा जास्त वापर करायचा.
सगळ्यांनी मिळून पाण्यासोबत पिकाचंही नियोजन करायला सुरुवात केली. पिकांचा पॅटर्न बदलत चालला. ज्या शेतात फक्त ज्वारी बाजरी पेरली जायची तिथे आता जागा घेतली कांद्यानं. कारण
पंच्याण्णवच्या अगोदर ऐंशी फुटापासून एकशे वीस फुटापर्यंत पाण्याची पातळी असायची एप्रिल मे महिन्यामध्ये, आणि हीच पाण्याची पातळी आज जर पाहिलं वीस फुटापासून तर ती चाळीस ते पन्नास फुटापर्यंत.
हिवरे बाजारमध्ये जसा पाण्याचा खळखळाट वाढत होता तसा सरकारी योजनांचा ओघही वाढत होता. राज्य सरकारची आदर्श गाव प्रकल्प योजना सुरू झाली पंच्याण्णव साली.
एक लाख चौतीस हजाराचा आदर्श गाव योजनेचा पहिलं काम मंजूर होऊन आलं आणि झोपलेली माणसं जागी झाली. अरे एवढे पैसे आले, मग सरपंच एकटेच खातील काय, ते चार फिरतात तेच खातील काय, मग आपल्याला काय मिळणार नाही, मग आपल्याला नाही तर गावाला नाही. आणि यातून गडबड झाली. एक वर्षभर आमचं काम बंद पडलं पंच्याण्णव साली. मग सगळं गाव उठलं, ज्यांच्या चुका होत्या त्यांना सांगितलं की हे बरोबर नाही असं, आणि त्याच्यातून सर्वांच्या लक्षात आलं. मग त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की पैसा कसा येतो आणि कसा जातो हे जर लोकांना, ग्रामस्थांना आणि शासकीय यंत्रणांना समजलं तर अडचणी कमी होतात.
मग सुरू झाला पाण्याचा ताळेबंद. गावातल्या स्थानिक ज्ञानाला जोड मिळाली भूजल विकास यंत्रणेची. हिवरे बाजारमध्ये वर्षाला पाऊस किती, पाणीसाठा किती, कोणत्या विहिरीला पाणी किती, पाण्याच्या गरजा किती आणि कोणत्या. शंभर मिलीमीटर पाऊस पडला की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपतो. दोनशे मिलीमीटर झाला की खरीप पीक मिळतं. तीनशे मिलीमीटर पर्यंत झाला की रब्बीचं पीक घेता येतं आणि तीनशे मिलीमीटर पेक्षाही अधिक पाऊस झाला तर एप्रिल मे मध्येही पाचशे ते सहाशे एकरवर शेती करता येते.
पाऊस कमी झाला की शेतीचं गणित बिघडतं आणि घरातलं बजेट सुद्धा. यावरच उपाय ठरलं वॉटर बजेट.
वॉटर बजेट गावानेच ठरवलेलं, प्रत्येक वर्षी प्रत्येक हंगामासाठी पाणलोट क्षेत्राचा विचार करून केलेलं.
तीन वॉटरशेड आहेत, त्यामध्ये तीन रेनगेज ठेवलेले आहेत आणि मग त्या तीन रे रेनगेजचे सरासरी म्हणजे पर्जन्यमान दरवेळेस मोजत असतो. मग हा ऑगस्ट यावर्षी आता ऑगस्ट एंडला पाऊस झाला साठ मिलीमीटर, सप्टेंबरला एकशे सत्याऐंशी झाला आणि ऑक्टोबरला एक तीस मिलीमीटर पाऊस झाला.
अहमदनगरमध्ये असणाऱ्या हिवरे बाजारचं क्षेत्रफळ आहे नऊशे शहात्तर पूर्णांक चौऱ्याऐंशी हेक्टर. तिथे पर्जन्यमान आहे दोनशे सत्याहत्तर मिलीमीटर. तर गावाची लोकसंख्या आहे एक हजार एकशे एक्केचाळीस आणि जनावरांची संख्या आहे एक हजार एकशे नव्याण्णव. पाणी वेगवेगळ्या प्रकाराने साठवलं जातं. दोन पाझर तलाव, चार सिमेंट बंधारे, तीन गावतळी, बावन्न माती नाला बांध, दोनशे दहा सलग चर तर सात भूमिगत बंधारे, तीन हजार पस्तीस लूज बोल्डर तर सहा कोल्हापूर बंधारे आणि यात मुरणारं पाणी आहे एकोणसाठ पूर्णांक सात कोटी लिटर. दोन हजार आठ दोन हजार नऊचा ताळेबंद असा आहे. गावाच्या शिवारात पडलेला पाऊस आहे दोनशे सत्याहत्तर मिलीमीटर, तर गावातलं उपलब्ध पाणी आहे तीनशे सात पूर्णांक सत्तर कोटी लिटर्स. गावाच्या वापरासाठी उपलब्ध पाणी आहे एकशे एक्क्याण्णव पूर्णांक तेरा कोटी लिटर्स, तर गावासाठी आवश्यक पाणी आहे एकशे शहाऐंशी पूर्णांक एक कोटी लिटर्स. यात लोकांसाठी, जनावरांसाठी, शेतीसाठी, बिगर शेतीसाठी अशी वर्गवारी केली आहे आणि यातून शिल्लक राहणारं पाणी आहे पाच पूर्णांक बारा कोटी लिटर्स.
आणि यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळं गव्हाचं प्रमाण थोडं कमी झालं आणि कांदा आणि मग इतर भाजीपाला खूप आहे.
गावाच्या याच प्लॅनिंगमुळे संभाजी ठाणगेंनी आपल्या शेतीत फ्लॉवर लावला. तीन महिन्यांनी पीक आलं, आठ दिवसांचीच काढणी. संभाजीच्या वडिलांनाही कधी वाटलं नव्हतं की एवढी हिरवीगार सुबत्ता आपल्या अंगणातही नांदेल. अडीच एकर शेत वर्षाचे दहा महिने हिरवगार राहिलं.
अडीच एकरामध्ये कांदा, वाटाणा, टोमॅटो, वांगी हे आमचं पीक इथलं.
दिवसभरात पन्नास ते साठ गोणी पुण्याच्या मार्केटमध्ये जातील. ही लगबग चालते फक्त आठ दिवस. त्यातला एकही दिवस वाया गेला की नुकसान परवडत नाही.
आता तुम्हाला सांगा, हा माल खराब होऊन गेला, याचा काय उपयोग आहे?
संभाजीला तर बोलायलाही अजिबात उसंत न देणारी ही वेळ केवळ नव्वद दिवसात दीड लाखांचं उत्पन्न देते. याच उत्पन्नातून पुंजी करत आणखीन जमीन घेण्याचं तो स्वप्नही बघतो, कारण या हिवरे बाजारात ते शक्य आहे.
जसं गोपीनाथ ठाणगेंना शक्य झालं. गोपीनाथ पूर्वी कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करायचे. पाच वर्षांपूर्वी गावात परत आले ते शेती करायला. शेतीनं त्यांना इतकं भरभरून दिलं की त्यांनी दोन एकरच्या जीवावर गेल्या वर्षी नऊ एकर शेती घेतली.
अय सोमा, अं, आज फ्लोअरला काय मार्केट आहे नगरला? ते मग कोणाला तरी थोडी चौकशी करून बघ ना मग आपल्याला संगमनेरला समज किंवा नारायणगावचं.
पाच वर्षांमध्ये त्यांच्यासाठी खूप काही बदललंय.
पाच वर्षापूर्वी आमचं सफर होतं, सफराला दरवाजा बिरवाजा काहीच नव्हता. त्याच्यानंतर आता गावात साहेब साहेबांनी मग आम्हाला हे पहिलं आमची एक खोली होती, नंतर आता साहेबांनी गावातून म्हणले आता तुम्हाला खोल्या बांधावाच लागतील, आपलं गाव म्हणजे हे झाले आदर्श.
गावात ठिबक सिंचन मोठ्या प्रमाणावर आहे. मातीत पडणारा एक एक थेंब इथे संपत्तीच्या रूपानं साठून राहतो. ही संपत्ती खाजगी असली तरी ती या खेडेगावाच्या बाहेर जात नाही.
आपण आपल्या गावात एक म्हणले असं नियम करू का बुवा आपली गावातली जमीन आहे आपण फक्त गावातल्याच माणसाला विकली पाहिजे, दुसऱ्या बाहेरच्या माणसाला कुठल्याला जमीन द्यायची नाही. त्याचं एक कारण आहे का बा समज आपल्या गावातले काही गरीब आहेत, काहींना जमिनी नाही आहेत, समज आपण ह्यो नियम नाही केला तर बाकीचे बाहेरचे लोक येऊन त्याला जास्त पैसे देऊन जमीन घेते.
भूमिहीनांना जमीन देण्यासाठी प्राधान्य देण्यात आलं.
आता जमीन म्हणल्या पाहिजे, पण आपलं कष्टाचं आपल्याला असं वाटतं कष्टाची झाली पाहिजे.
काशीनाथ खरवस भूमिहीन आहेत. तीन वर्षांपासून शेळ्या पाळतात आणि महिन्याला मिळतात दोन हजार रुपये. तरीही गावातल्या जमिनीवर ते खुश आहेत.
शेळ्यांना कुठे बी जमिनीतून वावरातून खायला बियायला आपलं काही बी समजा डोंगर चारायबंदी असली तरी शेतातून खायला आणता येतं ना.
चराईची ही मुभा फक्त शेळ्यांना, पण गावात गाई गुरं कुठेही चरताना दिसणार नाहीत. शेतात नाहीत की माळरानावर नाहीत.
इथे शेताला कुंपण नाही, त्यामुळे गाई गुरं येतील आणि पिकं खातील याची भीती शेतकऱ्यांना वाटत नाही, कारण गावात चराई बंदी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान तर होत नाहीच, उलट फायदा होतो.
त्यांना गाई गुरं बांधावी लागतात.
आपल्या स असेल ना शेतात तिथंच चारायचे, डोंगरात न्यायचे नाही. विळे लावते आणि मग त्याचा चारा कापून आणायचा. शंभर रुपयाला एक विळा लावला ना, आपलं नाही येईन तेवढं वजन आणायचं कापून.
आता शंभर टक्के घरांमध्ये गोबर गॅसचा वापर सुरू होतोय.
काहीतरी सबसिडी आम्हाला दहा हजार रुपये फक्त. लाईट वाचली आता ही. घरात जरी लाईट नसली तर ती गॅसबत्ती चालते त्याच्यावर आणि स्वयंपाक बी होतो सगळा.
आता म्हणजे धूर लागत नाही, पटकन होतं. नाही तर चुलीवर नुसतं फुफू करायचं, धूर लागायचा, डोळ्याला त्रास व्हायचा.
हे सगळं साध्य झालं ते चराई बंदीमुळे. गावात आता चूल बंदीही होणार आहे. त्याला लोकांनी नाव दिलंय फुंकणी बंदी.
गाव फुकणीमुक्त केल्यावर बरं आहे, डोळ्याचे आजार कमी होतील आणि गॅसचं पण झटपट आमचा पण वेळ वाचेल ना गॅसमुळं. आणि झाडांच्या फांद्या ज्या तुटल्या जातात त्याचं पण जरा संरक्षण होईल थोडंफार.
टोटल पेमेंट सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये होतो.